आणि नंतर 11वी 12वी माझ्यासोबत.
वनचं पण तुझ्यासोबत.
मी कुठे होतो? <laughs> मी पण होतो.
तू ए ग्रुपला होतास रे.
त्यावेळेला तुम्ही कुठे होता? आणि याच्याच घरी सकाळी मिसळ वगैरे मस्त खाल्ली आहे, आवरलंय, फ्रेश झालोय. हे बघा, मला डॉक्टरांकडून गिफ्ट मिळालंय.
काय गिफ्ट मिळालं? छान.
पहाटेचे 4 वाजता आहेत आणि आम्ही अगदी वेळेवर तयार आहोत. आम्ही गावी म्हणजेच सांगलीला निघालो आहोत. आहोंच्या कझन ब्रदरचं लग्न आहे आणि हे सगळं सामान आहो कारमध्ये पॅक करतायत.
हाय, हॅलो, नमस्कार. मी शुभांगी तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. आज आहे सॅटर्डे आणि सकाळचे बरोबर अगदी बरोबर 4 वाजले आहेत आणि आहोंचं टार्गेट होतं की पहाटे 4 वाजता निघायचं आहे. तर मी 3:45लाच सगळं रेडी केलेलं आहे. अगदी झाडांना पाणी घालून झालेलं आहे. फक्त चहा वगैरे काही करत बसलेलो नाही आहे आम्ही. आणि आम्ही निघालो आहोत गावी सांगलीला आमच्या. आणि आहोंच्या कझन ब्रदर्स म्हणजेच माझ्या सख्या चुलत धीराचं लग्न आहे. एवढ्या 11th आवरला आम्ही का निघालो आहे, तर प्रितीशचे 10चे क्लासेस चालू आहेत आणि आमच्या दोघांचीही थोडी कामं होती, म्हणून आम्ही असं अगदी वेळेवर निघालो आहोत. तर चला मग आजचा दिवस मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. व्हिडिओ माझा कंटिन्यू बघत राहा.
बाप्पा
मोरया.
मंगलमूर्ती.
मोरया.
पहाटे पहाटे गावी जाण्याचा म्हणजेच ट्रॅव्हल करण्याचा बेनिफिट म्हणजेच की ट्रॅफिक नसतं आणि गरमही होत नाही जास्त. आणि मेन म्हणजे ड्रायव्हर सोडून बाकीच्यांना गाव कधी आलं हे समजतसुद्धा नाही.
6 वाजून 20 मिनिटं होत आहेत. मी झोपून उठले. अवतार बघा माझा, प्रितीश बघा. अहो बिचारे एकटेच एकटेच गाडी चालवतायत. मी घेऊ आता.
आयर्विन पूल सांगली पोहोचलो आम्ही. 8 वाजून 15 मिनिटं झालेली आहेत. इंग्रजांच्या काळातील पुलावर आहोत आम्ही सध्या.
आणि ही आमची कृष्णामाई
संत वाहते कृष्णा माई.
आणि हा आमचा नवरोबा आणि हा आमचा मुलगोबा
आणि मी झोपेतून जागी झालेली बायकोबा.
असं करा विषय म्हटलं.
साडी 1 किलो हा चालतंय.
मेडिकलचं काहीच नको आता. दार लावून घेऊन बाहेर.
तीन
तीन शीटचे आहेत का?
हा, हेच His and हर आहे ते.
हे माझे आहेत, तीन तुझे. बघू ना.
हे बघा, मला डॉक्टरांकडून गिफ्ट मिळालंय.
काय गिफ्ट मिळालं? छान छान. दे आता सुरुवात तर कराल.
आणि
कुठलं आहे काढ जरा.
His and हर ट्राय करून बघ लागलं ते.
लगेच कोणतं करूया यातलं?
दे आता लग्नात.
हरचं कुठे?
कुठलं आहे बघ आता ते मी ओपन केलेलं नाही.
हे हीच असणार आहे.
हिच आहे.
हा, हे माझं असणार आहे.
हा, हिच आहे.
घे प्रीतीश.
ओळख नाही करून देणार. हा आमचा चाइल्डहूड फ्रेंड आहे आणि हे डॉक्टर आहेत.
व्हिडिओ.
सॉरी, आता यांना <laughs> रिस्पेक्टफुली बोललं पाहिजे. आणि आम्ही यांच्याच क्लिनिकमध्ये आहोत सध्या. ॲक्च्युली हे आहोंचे क्लासमेट आहेत अगदी बालपणापासून, है ना, बालवाडीपासून.
येस.
आणि नंतर 11वी 12वी माझ्यासोबत.
1 to तुझ्यासोबत.
मी कुठे होतो? <laughs> मी पण होतो.
त्यावेळेला तुम्ही कुठे होता?
ए ग्रुपला होतास रे, आम्ही दोघं बी ग्रुपचे होतो.
नाही मग.
नाही, मी ए ग्रुपची आहे.
तू यायचे का?
<laughs> तू तू एक्झामला मी शुभांगी जाधव आणि हे शीतल जाधव, त्यामुळे ना आम्ही एका पाठोपाठ एक आमचे असे नंबर होते, मी पुढे आणि मागे शीतल असं.
एक्झामला बरोबर होता आपण. हा हा, शीतल झालं. हा, एक्झामला आपण बरोबर होतो. हा, असं होतं ते.
पण आमचा ग्रुप वेगळा होता.
बरोबर.
<laughs> आणि मार्क्स आम्हाला दोघांना थोडेफार सारखेच पडलेत, कारण आम्ही मिळून मिळून पेपर लिहिले होते. <laughs> नाही, असं काही नाही. एका पेपरला ना हा विचारत होता मला, हे लिहिलेस का, हे तुला येते का? म्हटलं, <laughs> याला म्हटलं हो मला येते, मी लिहिले ऑलरेडी.
सांगितलं नाही का मग?
अजिबात मी पेपरच्या वेळेला कोणाला विचारत नव्हते.
अरे आम्ही अर्धा अर्धा अभ्यास केलता रे. पहिले हाफ चॅप्टर हिने करायचे, पुढचे मी करायचे एक्झामच्या आदल्या दिवशी.
नाही रे, हा पण नाही, हा पण हुशार आहे, तसं काही नाही, तो असंच म्हणतोय. नाही तू पण कुणाला तर पकडशील शाळेत, याचा काय भरोसा नाही बाबा.
प्रिकॉशन प्रिकॉशन.
तू अर्धे कर, मी अर्धे करतो. मम्मीने असंच केली होती.
हा,
लावायचं होतं ना.
बरोबर.
चलो.
ज्या कार्यालयामध्ये लग्न होतं तिथे बाजूलाच अगदी 10 मिनिटावरती आमच्या या क्लासमेटचं म्हणजेच या डॉक्टर मित्राचं क्लिनिक आहे आणि आम्ही खूप दिवसांनी त्याला आज भेटलो इकडे.
तर तुम्ही पाहिलं, असा हा आमचा शीतल डॉक्टर आहे आणि त्याचं नवीनच, नवीन नाही म्हणतायत, जुनंच आहे क्लिनिक, थोडंसं त्याने त्यामध्ये चेंजेस केलेले आहेत. आणि याच्याच घरी सकाळी मिसळ वगैरे मस्त खाल्ली आहे, आवरलंय, फ्रेश झालोय आणि लग्नाला आता आम्ही निघालो आहोत. तर व्लॉग हा कंटिन्यू बघत राहा.
त्याच्यावर असेल तर
तर हा आहे आमचा नवरा मुलगा, बघू शकतो. अरे कर ना चालू.
त्याला टाकायला पाहिजे.
एवढा हँडसम नवरा नको.
तुला यार बसेल ना तुझ्या बॉडीला.
खाली वर होते, खाली वर होते ते.
थांब थांब थांब, वरच लाव पहिले. हा.
काही अजून दुसरं मग कोणाला बोलवायचं का हेल्पला?
होते ते सगळे गेले वर.
हा,
येते दोन एक मिनिटात.
त्यांचं ऑर्डर घेत असतील.
हो.
ग्लो आलाय पण चांगला हळदीला. का जर्मनीचा ग्लो येतो?
हळदी काल जर्मनीचा ग्लो गेला, काळा झाला सगळा.
बराबर आहे की अजून किती?
खरं तर आमच्याकडे असं वरातीमध्ये लेडीज लोकं डान्स नाहीत करत, फक्त जेंट्स लोकच करतात. पण आज आम्हीसुद्धा थोडासा फार डान्स केला आहे. आणि आता इकडे भावांनी जो नवरा मुलगा आहे याला खांद्यावर घेतला आहे, घोड्यावरून उतरला आहे तो आता. हा जो वीरेंद्र सिंह म्हणजेच आजचा नवरा मुलगा आहे तो आहोंचा सगळ्यात छोटा कझन ब्रदर. आणि आता हे आमच्या घरातलं शेवटचं लग्न होतं. हा असतो जर्मनीला. नवरा मुलगा बघू शकता तुम्ही किती छान मस्त स्वतःच्याच तालात अगदी फुल डान्स करतोय. कोणी करो अगर न करो, तो मात्र अगदी स्वतःच्याच तालात आहे आणि छान एन्जॉय करत होता तो. मस्त वाटत होतं हे सगळं बघून. आमच्या वेळेला हे असं काही नव्हतं आणि मी खूप दिवसांनी काही असं आमच्या इकडचं लग्न अटेंड केलं. बरीच वर्ष आता कोणाचं असं लग्न अटेंड केलेलं नव्हतं. तर मुलीचे भाऊ, मुलाचे भाऊ आणि मामांची मुलं, मावशींची मुलं इथे सगळीच आहेत, जे छानपैकी असा डान्स करतायत, अगदी छोटी मुलंसुद्धा. मी सुद्धा थोडासा डान्स केला, तुम्ही पाहिलं असेल. पण जेव्हा मी डान्स करत होते तेव्हा मात्र कोणीही व्यवस्थित शूट केलेलं नाही आहे, त्यामुळे सॉरी. आणि खरं तर आजचा व्लॉग मी करणारच नव्हते, कारण स्वतःच्याच रिलेटिव्जमध्ये आणि अशा काही कार्यक्रमामध्ये व्लॉगिंग इतकं कम्फर्टेबल नाही वाटत, म्हणजे मला तरी वाटलं नव्हतं, म्हणून मी व्लॉग बनवत नव्हते. जे काही आहोंनी आणि माझ्या प्रितिशनी शूट केलं आहे त्याचाच हा मी व्हिडिओ बनवला आहे. आणि त्यामुळेच तुम्हाला मी बिलकुल इनिशिएटिव्ह घेऊन कुठेही व्लॉगिंग करताना दिसलेली नाही आहे. तर आता ही नवऱ्या मुलाची एंट्री होती, मुलीकडचे त्याला ओवाळून घेत आहेत. आणि मुलगी ही बार्शीची आहे आणि आम्ही सांगलीचे आहोत, तर थोड्याफार प्रथा वेगळ्या आहेत त्यांच्या.
मळणगाव वरपिता, गेले अनेक दिवस आम्ही आमच्या तुमच्या प्रतीक्षेत होतो. ती प्रतीक्षेची घटिका संपत आलेली आहे. आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहिला. त्या
सावधान. स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदां बल्लाळं मुकुटं विनायकमणं चिंतामणि फेवरां लेण्याद्रीं गिरिजात्मजं सुवरदां विघ्नेश्वरमोदरं ग्रामोराञ्जन संस्थितो गणपती कुर्यात् सदा मंगलम्. प्रेमे परानासतो ऐसा देव गणेश तो उदोरा आशिष दे मंगला शुभमंगल सावधान. या कुंदेंद्र तुषारहार धवला या शुभ्रवस्त्रावृता या वीणावरदंडमण्डितकरा या श्वेतपद्मासना या ब्रह्मांच्युत शंकर प्रभृतिर्देवै सदा. कस्तुरी तिलकं ललाटपटले वक्षस्थले कौस्तुभं नासाग्रे नवमौक्तिकं करतले वेणुकरे कृष्ण सदा सोऽस्म्यहं. कृष्णे चेत्तलय सदा भवतु मे कुर्याद्वयोर्मङ्गलं शुभमंगला सावधान. वाजंत्रे कुर्यात् सदा मङ्गलं शुभमंगल सावधान. सर्वे.
अशा प्रकारे विरेंद्रसिंह आणि रजनीगंधा यांचा विवाह सोहळा खूप छान प्रकारे पार पडला आहे. आणि आता आशीर्वाद देण्यासाठी ज्या पाठीमागे उभ्या आहेत येल्लो अँड पिंक साडीमध्ये, त्या आहेत आमच्या एरियाच्या आमदार सुमनताई पाटील, ज्या स्वर्गीय आर.आर. आबा पाटील यांच्या पत्नी आहेत.
तुम्ही पण भेटून बोलून घ्या.